ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी, म्हणून नाचे माघे माघे वाहे अंगे आपोलिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग कडक करा आवाज. विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय शांती ब्रह्मनाथ बाबा यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. माझ्या याचा बेस वगैरे कमी करा, एकदम कडक आवाज करा, देव तुमचं चांगलं करेल. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग पैठणच्या मालकांचा आहे. इको कमी करा. या अभंगाद्वारे मालक नमूद करतात की संतांनी ब्रह्मांडाचा मालक ऋणी केलाय. ऋण या शब्दाचा अर्थ कर्ज. देवावर संतांचं कर्ज आहे. पवित्र संतांची भूमी आहे. मधल्या कीर्तनकारांनी संतावर बोलावं. पहिला आणि काल्याचा कीर्तनकार त्याला मर्यादा आहेत, बंधन आहेत. मधल्या कीर्तनकारांनी संतांच्या भूमीत संतांचं चरित्र वर्णन करावं, हा वारकरी संप्रदायाचा दंडक. समय जाना समय जाना संप्रदायाचा नियम आहे. मालक सांगतात पैठणचे की संतांचं देवावर कर्ज आहे. तो संती केला ऋणी. ऋण म्हणजे कर्ज. चार्वाकांनी प्रश्न केलता नाथांना, महाराज संतांनी त्यावेळेला देवावर कर्ज केलंय, देव तर संतांपेक्षा श्रीमंत आहे. मालकांनी सांगितलं होय, तरी पण संतांचं कर्ज आहे. चार्वाक मोठे हरामखोर असतात, लक्षात असू द्या चार्वाक कोण असतात. हे भडवे आपल्याच जन्माला येतात, आपल्या सोबत मोठे होतात, आपल्या सोबत खातात आणि आपले वाभाडे काढतात. या हरामखोरायला चार्वाक म्हणतात. विठाला विठाला विठाला. अशा चार्वाकांनी पैठणच्या मालकांना प्रश्न केला. त्याला अक्कल असावी, मालक कोण आहेत पैठणचे? का म्हणे तुम्ही संत भजन कोणाचं करता? त्यांनी सांगितलं विटेवरच्या मालकाचं आणि काशीतल्या मालकांचं. मग मला सांगा, तुम्ही ज्या अर्थी विटेवरच्या मालकाचं आणि काशीतल्या मालकांचं भजन करतात त्या अर्थी ते तुमच्यापेक्षा मोठे आहेत ना? होय. मग मोठा माणूस हा लहान्या माणसांकडनं कर्ज कसं घेईल?
मला असं वाटतं परिस्थिती बदलली, बरेच मालक गड्याकून दिडीन पैसे घेतात, कारण गडी शिस्तीत राहते. हे मालिकला की दारूवाल्याचं बिल नेऊन देतो म्हणून याच्यावर अशी फजिती येतेच. हे आपल्या मालकाची परिस्थिती. पण हे दोन मालक अधिकारी आहेत, संतांकडनं कर्ज घ्यायची गरज नाही. तरी पण पैठणच्या मालकानं सांगितलं, चारवाकांना तुम्हाला काय वाटत असेल ते वाटू द्या, पण संतांचं देवावर कर्ज आहे. कर्ज हे पैशाचंच असतंय असं नसतंय सज्जनांनो. नाना प्रकारचे उपकार कर्जाच्या पलीकडचे ठरू शकतात आणि हे ऋण देवाच्या डोक्यावर संतांचे. एक महत्वाचं कर्ज सांगतो. ब्रह्मांडाचा मालक वैकुंठामध्ये अधिष्ठित असणारा जगाचा मालक, विशिष्ट प्रकारची एक खोळ पांघरून बसलेला जगाचा मालक, हा तो आम्हाला माहित नव्हता, माहित नव्हता. सज्जनांनो, राजकीय क्षेत्रातल्या मोठ्या लोकांच्या सानिध्यात त्यांचे प्रचार प्रमुख असतात आणि ही लोक त्या मोठ्या लोकांचा प्रचार करतात म्हणून ही बाकीच्या लोकांना ती माहीत होतात. तसा ब्रह्मांडाचा मालक वैकुंठामध्ये विशिष्ट प्रकारची खोळ पांघरून बसलेला तो विश्वात कोणालाच माहित नव्हता. हे सर्वात मोठं कर्ज आहे, संतांनी तो ठावा केलाय.
अमोची अभावे तुझा देव, अमोची अभावे तुझा देव,
एका विसरोनी राहिलासी,
एका राहिलासी,
एका विसरोनी राहिलासी,
अमोची भावे
तुझा देव
अमोची भावे तुझा देव.
आमुचिया भावे तुझ देवपण. वजनात बोलतात मालक, देवा अरे आमच्यामुळं तुला मृत्यू लोकामध्ये या त्रिभुवनात देवपण जर आला असेल तर आम्ही तुझा प्रचार केलाय.
तुझं देवपण आणि आले आणि आले, तुझं देवपण आणि आले आणि आले, तुझं देवपण आणि आले, तुझं देवपण तुका म्हणे आम्ही असोनिया जाना, तुझा देवपण आणि आले आणि आले, तुझा देवपण आणि आले आणि आले,
तुझा देवपण
तुझ देवपण
तुका म्हणे आम्ही आसोनिया तुझ देवपण आणि येले. देहूचे मालक सांगतात, देवा हे तू विसरून राहिलास, अरे आम्ही तुला देवपण आणलंय. याच्याही पलीकडचा एक पुरावा आहे, ही देवी कोणी ठाव
कुळीची हे कुळ देवी ठावी ठावी संताने केले ठावी संताने, केले ठावी संताने.
कुळीची हे कुळदेवी केली ठावी संताने. एक गोडसा विचार करा सज्जनांनो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, शेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, गोरोबा काका, मुक्ताई साहेब, जनाबाई, सखुबाई यांनी जर माऊली अवतार घेतला नसता तर विटेवरचा मालक आपल्याला कळाला असता का? काशीतला मालक आपल्याला कळाला असता का? आपल्याला तर कळाला नसता, हे तर लांब सोडून द्या, जगाच्या मालकालाच प्रसिद्धी देण्याचं काम संतांचे, हे विश्वाच्या मालकावर संतांचं कर्ज आहे. आणि हे कर्ज फेडण्यासाठी मनोनी नाचे माघे माघे वाहे अंगे आपुलिया, नाना प्रकारचे संतावरचे संकट आपल्यावर घेतोय. साकडे पडोनी दी काही व्यथा आपणची माथा ओढवी. साकडे म्हणजे संकट. संतांचं देवावर कर्ज याच्याकरता वाटेल ती आलेली संकट स्वतः स्वीकारतो देव. आपणची माथा ओढवी एका जनार्दनी संत त्रिलोक्यात मुकुटमणी. पैठणचे मालक नमूद करतात, या त्रिभुवनामध्ये सर्वात जर श्रेष्ठ उंच स्थान कोणाचं असेल तर ते संतांचे. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. तुम्ही जेवढा बाळूला आशीर्वाद देताल तेवढा मी बोलण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानदान अन्नदान सोहळा या परमपावन सोहळ्यामध्ये एक कमी माझ्यासारख्या अल्पज्ञानी व्यक्तीला अशा पवित्र स्थानी कीर्तन करण्याचा योग येतोय, माझं ते महत्भाग्य आहे. ब्रह्मलीन शिवस्वरूप सद्गुरू कार्तिकदास भारती बाबा अशा परम पावन साधूच्या पदस्पर्शाने पुनीत असणारा हा परिसर, संताच्या वास्तव्याने पुनीत झालेली ही भूमी, या कणाकणामध्ये शिवनामांचा उच्चार आहे, दत्तनामांचा उच्चार आहे, रामकृष्ण नामाचा उच्चार आहे. अशी परम पावन भूमी, अशा महान सद्गुरू राजांचं समाधीधन फार मोठं पवित्र स्थान, अशा सद्गुरुनाथांच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. मला असं वाटतंय आजचे यजमान श्री गणेश देवीदास जराड, श्री सखाराम भानुदास कडुळे, आजचं यजमानपद त्यांच्याकडे, जराड आणि कडुळे त्यांना कोटी कोटी धन्यवाद. तारखेच्या संदर्भात गानसम्राट गान कोकिळा या परिसराला लाभलेलं गायन क्षेत्रातलं तात्विक सात्विक रत्न आदरणीय माऊली महाराज शिंदे ते संपर्क करत होते, आज हजर सुद्धा आहेत. महाराज तुम्हाला सुद्धा धन्यवाद, प्रणाम. आदरणीय चे माऊली महाराज आवटे गायनाचार्य त्यांना सुद्धा धन्यवाद, प्रणाम. चे आदरणीय हरिभक्तीपरायण चिमणे महाराज त्यांना सुद्धा प्रणाम. सोबत उत्तरेश्वर बापू वांगीकर आहेत त्यांना सुद्धा प्रणाम. बाजूचे हरिभक्तीपरायण सोपान महाराज आहेत, विनेकरी बाबा आदी करून या बाजूचे सगळे संस्थेचे विद्यार्थी ज्यांनी सुरुवात केली ते आदरणीय नारायण महाराज आहेत. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. धर्मानाम पवित्रयो धर्मानाम पवित्रयो धर्म संन्यासो पवित्रयानाम रक्तांबर स्थित प्रधोकायान वैशान्नर दग्धस्थितेषु. असे गोडशे अधिकार संपन्न या गादीवर उत्तरदायित्व ज्यांचं आहे असे आदरणीय पूजनीय चैतन्यजी महाराज, महाराजांच्या चरणी सुद्धा साष्टांग प्रणिपात. मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण आमचे काळे महाराज, आदरणीय हरिभक्तीपरायण कडुळे महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम करतो. साऊंड सिस्टीमवाल्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आपला अमूल्य वेळ खर्च करून आले तुम्ही श्रोते जनार्दन, तुमच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. मी करतोय विषय नाही, आळंदीतल्या मालकांचा पुरावा आहे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, म्हणून तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. संप्रदायातल्या लोकांनी भान ठेवलं पाहिजे. पक्वात छान वाजिता येतो म्हणजे तुझ्यावर परमार्थ नाही, गाता चांगलं येते म्हणून तुझ्यावर परमार्थ नाही, कीर्तन चांगलं करता येतं बाळू तुझ्याहून प्रमाण नाही, आपल्या तिघावरही परमार्थ नाही. हे लोक येतेत म्हणून आपला परमार्थ आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून श्रोत्यांना पुनश्च प्रणाम करतो आणि माझ्या अभंगावर येतो. ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी. विश्वाच्या मालकावर संतांचं कर्ज आहे आणि हे कर्ज फेडण्यासाठी ब्रह्मांडाचा मालक नाचतोय. जेवढा आशीर्वाद गोड द्या बोलेल. संत शिरोमणी नामदेवरायांच्या पत्नी माहेरी गेल्या दीपावलीला.
वडील फार श्रीमंत होते. वडिलांनी सांगितलं पत्नीला, लक्ष्मी, राजाने माझ्यावर प्रसन्न होऊन मला सोन्याचा पलंग दिलाय, तो पलंग जाताना आपल्या ताईला देऊन टाकू. उदार अंतकरणाचा बाप होता. राजाने बक्षीस दिलेला पलंग, त्या पलंगाला पाठ नव्हती लावली बापानं. मुलगी दीपावलीला आल्याच्या नंतर त्या पलंगावर तिला विलास दिला. नाही झोपली ती, रात्र रात्र जागून काढली. तिसऱ्या दिवशी आईने विचारलं, बाई तू का झोपत नाहीस? तिनं सांगितलं, माय, हिऱ्या माणिकाची कोंदण केलेल्या महालामध्ये सोन्याचा पलंग टाकला, पण या वाड्यात टाळ वाजत नाही ग, त्याच्याकरता मला झोप येत नाही. आम्ही झोपड्यात राहतो गाई, आम्ही झोपड्यात राहतो गाई, पण तीन टाइम भजन केल्याशिवाय आम्ही भाकरी खात नाहीत. आम्ही चौदा लोक भजन करतो. नामदेवाचे घरी चौदा जणे स्मरती हरी.
चे घरी चौदा जणे स्मरती हरी.
सामान्य त्याग आहे. सज्जनो, पावणे सहा क्विंटल सोन्याचा पलंग बापाने आराम करण्यासाठी दिलाय, पण ज्या महालात भजन नाही त्या पलंगाचा त्याग जिने करावा, हे सामान्य टोक असेल का? सामान्य टोक? या भक्तीचं कर्ज जगाच्या मालकावर आहे. याच्या पुढे पहा, ज्या घराण्यातली परंपरा होती नित्य प्रभूला नैवेद्य द्यायचा, कमी करायको. एके दिवशी हटा करता, हट म्हणजे बाजार, पुरातन शब्द आहे. दामू शेट्टी हटा करता ज्या वेळेला गेले, सांगितलं नामा जी जी शब्द वापरला. मला वाटते पाच लाख रुपये तोळा पण हा जी शब्द भेटायचा नाही माऊली, नाही भेटायचा. सुनाईनं जरा जरा लाजलं पाहिजे, त्याच्या जिभेला वेल्डिंग झाली पाहिजे. सासू सासऱ्याने कमिलेली संपत्ती तुपात बुडून खात्यात आणि त्याला नीट बोलत नाहीत, झोपीत भिताड अंगावर पडून यायच्या. माती मसनवाट्यात करायचं कामच नाही, घरालाच फुकून द्यावं लागेल. काय करायचं कीर्तन ऐकून आणि हरिपाठ म्हणून तुळशीला येडे घालून घरच्याला नीट बोलत नाहीत, पुरात वाहून जातात. विठाला विठाला विठाला. नामा जी जी बाबा. मला वाटतं एका महिन्यापूर्वी आपल्या गाडीत एक बापू पोरग बसत होतं, एक मुलगा गाडीत बसायचा.
हो.
माझी चप्पल मंडपाच्या बाहेर सोडल्यावर माऊली ते गाडीत नेऊन चप्पल ठेवायचं आणि कीर्तन आटपल्यावर मंडपाच्या जवळ चप्पल घेऊन येतो, इतकी सोय करीत होतो. पण पंधरा दिवसाच्या नंतर कळालं हे माईला नीट बोलत नाही. म्हणलं हे आरामखोर आपली गाडी पुलात घालीन.
मी म्हणलं भडव्या तू गाडीच्या खाली उतर, तू माईला नीट बोलत नाही ना आमच्या चपला उचल तू, तू ह्या पापानं गिरगावकर जळण हरामखोरा उतर तू गाडीतून उतर. काय नाही, देवदेव करणारे नालायक असतात काही काही. जे मायबापाला नीट बोलत नाहीत ते भडवे परमार्थात जरी आले तर परमार्थ पण वरी जात नाही, ते हरामखोर परमार्थाला खाली घालते. विठाला विठाला. माणसं फार देवदेव करतात म्हणजे चांगली गोष्ट आहे का? मी वीस वर्षापासून कीर्तन करतोय. कीर्तनाला माणसं बैलगाड्या आणत होते, कीर्तनात साधूचं चरित्र सांगितल्यावर रडत होते आणि जाताना कंसाचं बाटू कुपटून नेत होते. यायच्यापेक्षा तमाशा पाहणारे चांगले. यायला कोण्या नरकात टाकावं, देवाला सुद्धा सुधारणार नाही, यायच्यासाठी स्वतंत्र नरक करावं लागेल. विठाला विठाला. ए नामा जी बाबा, काय आदर असेल हो जी शब्दात. वडिलांना जी शब्द पाहिला, जी शब्द, जी बाबाजी. नामा आज मला गडबड आहे, आज तू नैवेद्य घेऊन जा. ऋण सांगतोय, ऋण ऋण ऋण, आणि मग म्हणून नाचे मागे मागे ऋण सांगतोय. पहिला ऋण ऐका. सोन्याच्या पलंग त्यागला, भजन नाही. सामान्य कर्ज आहे देवाच्या डोक्यावर. काय वाटत असेल त्या विटेवरच्या मालकाला, माझ्या भजनासाठी सोन्याच्या पलंगाचा त्याग. नामदेवराय नैवेद्य घेऊन मंदिरात गेले. वडिलांनी सांगितलेलं काम होतं. मंदिरात नैवेद्य गेला, नैवेद्य उघडा केला, तुळशीचं पान ठेवलं, तुकडा मोडला, पाणी फिरवलं. अपानो भयस्थितेषु अन्नपूर्णास्तथैव च मुद्यभ्यस सस्विदायाः यत्क्रियान सर्वेषुतः उदरं पोक्षहितार्थायं जठरानलो तृप्तावसायं भोक्तव्या यज्जायते न क्रिया. श्लोक पटला. जेव्हा प्रभू भगवान म्हणतात, नामा अरे मला भूक नाही. नामदेवराय सांगतात, देवा मी आंघोळ केली, केली मी आंघोळ नाही मी ओंगळ केली रे केली रे आंघोळ. फार लांबलचक अभंग आहे, खूप कडव्याचा अभंग आहे. नाही मी ओंगळ केली मी आंघोळ. देवा मी स्नान करून आले, मी ओंगळ नाही, मी पारसा नाही रे, तुला का जेव्हा वाटत नाही? भक्तीची ताकद सांगू सज्जन ऋणाची. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जेवी भरा भरा नाम्या सवे. विटेवरून उडी टाकली, मांडी घातली आणि नामदेवराय जे सोबत जेवत होते. काय भक्तीचं टोक असलं.
नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे,
नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे,
नोहे हा सामान्य
महिमा संताचा हातीचा मूर्ती
नैवेद्य नैवेद्य
हातीचा मूर्ती
नोहे हा सामान्य
महिमा संताचा
नैवेद्य हातीचा मूर्ती
जेवू लागली विटेवरची मूर्ती. काय भक्तीचं टोक असेल. त्या अभंगात काही कडवे असे आहेत ज्याच्या अंतकरणात वारकरी संप्रदायाची रग आहे. अशा माणसांनी अभंगातले कडवे वाचित असताना एकांतात त्याचं अंतकरण द्रवेल. इतके सुंदर कडवे आहेत. देवा, मी तुझ्या पायावर रक्ताचा सडा करीन रे प्रभू, तो का जेवत नाहीत आमच्या हाताने? काय निष्ठा असेल या लोकांची. हे कर्ज आहे देवाच्या डोक्यावर. त्या घरातला प्रत्येक जण त्या निष्ठेतला होता, त्या निष्ठेतला. एके दिवशी दीपावलीचा सण आला, म्हणून नाचे मागे मागे सांगतोय. आईसाहेब नामदेवाला म्हणतात, नामा, दीपावलीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या इथं विटेवरचा मालक आंघोळी करता येईल का रे? नामदेवरायानं सांगितलं, आईसाहेब, रोज देवाला नित्य उपचार असतात. आज तर दीपावलीचा सण आहे, धनत्रयोदशी, पाच दिवसाचा सण आहे. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, अमावस्या लक्ष्मी, धनतकुबेर पूजन, बलिप्रतिपदा पाडवा, यमद्वितीया, भाऊबीज, ह्या पाच दिवसात मंदिरात फार मोठा उत्सव असतो गाई. अशा उत्सवात आपल्याकडे कसं बोलवायचं? नामा, फार दिवसाची इच्छा आहे रे, देवानं पहिल्या दिवशी आपल्याकडे आंघोळी करता यावा. ऋण सांगतोय, ऋण. नामदेवरायनं आईला विचारलं, आई मला जसं कळतंय तसं आपल्या घरात उठणं नाही ग. आणि देवाला केशर कस्तुरीचं उठणं लावते. वेदाम घोष पुनितायाम पंचगव्यास्थित मंत्रोजार सर्वास्थिता भयव्याप्तिना सर्वस्थितो हिर्याति संगा कंचनम हेम भुवनाति सर्वायाम आपांपती निर्भयो सरिताति वोघायम यत स्नानोदक शुद्धो भव सर्वस्थितेषु यत पुनितायाम भोगाचारयो. माय, एवढा मोठा भोग असतो ग. आणि एवढं सोडून आपल्याकडे साधं उठणं सुद्धा नाही. ऋण सांगतोय, ऋण ऋण ऋण. गोणाबाईनं सांगितलं, नामा, पाच दिवस एका श्रीमंताचा दसरा काढलाय, पाच दिवस एका श्रीमंत घराचा दसरा काढला आणि त्या दसऱ्याच्या बदल्यात निठोवर तिळ मागितलेत रे, निठोवर तिळ मागितलेत.
त्या श्रीमंत बाईनं तिळ देऊन टाकले होते तिळ. नामदेवराय म्हणतात ठीक आहे आई, निदान उठणं तरी आपल्याकडे बोलण्याचा प्रयत्न करतोय. मंदिरात गेले, साक्षी गणपती आहे पांडुरंगाच्या मंदिरात. नामदेवरायाच्या पायरीपासून वरी जाताना डाव्या हाताला साक्षी गणपती आणि उजव्या हाताला महाराष्ट्रातल्या निष्ठावंत वारकऱ्याची समाधी आहे. त्या वारकऱ्याचं नाव आहे जळोजी मळोजी नावाचे सुतार होते, पांचाळ होते ते. पांडुरंगाचा बरमाटी सागाचा मंडप जो बांधला तो त्यांनीच, तो महिन्याचे वारकरी होते, निष्ठावंत वारकरी. संप्रदाय निष्ठावंत लोकांवर चाललाय, भांगाऱ्यावर नाही. विठाला विठाला विठाला. परवाला आमचा एक मित्र भेटला, ते म्हणला मी लय सुंदर कीर्तन करतो. म्हणलं कीर्तनात धोतर नेसतून घरी गेल्यावर मलंग भाईवानी कपडे घालतू, तुला येम इतका हानीन भडव्या इंच भर जागा ठेवणार नाही तू लाल करायची. विठाला विठाला. राजे हो, नाटकात नाटक चलत नाही तर परमार्थात नाटक कसं चालेल?
येथे नाही खोटा चालत परिहार, येथे नाही खोटा चालत परिहार, दानाची अंतर पांडुरंगा, दानाची अंतर पांडुरंगा, पांडुरंगा दानाची अंतर.